नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात संपन्न, हजारो युवक युवतींचा उत्स्फूर्त सहभाग. भारतीय जनता पार्टी परभणी महानगर आणि युवा मोर्चा परभणी महानगर यांच्या संयुक्त विद्यमाने नशामुक्त भारत हा संदेश पोहोचवण्यासाठी आयोजित नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धा परभणीत मोठ्या उत्साहात पार पडली. या मॅरेथॉन स्पर्धेत हजारो युवक युवतीसह नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. मॅरेथॉनची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून करण्यात आली. स्पर्धेचा शुभारंभ राज्याचे माजी राज्यमंत्री सुरेशराव वरपुडकर, भाजपा परभणी महानगराध्यक्ष शिवाजी भरोसे व युवा मोर्चा अध्यक्ष अजिंक्य घोडेस्वार यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. स्पर्धेनंतरचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आनंद माध्यमिक विद्यालय, पिंगळी रोड येथे आयोजक शिवाजी भरोसे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. विजेत्यांना रोख पारितोषिके व सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. तसेच या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडाच्या पाचव्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या परभणी महानगरच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिर व सर्व रोगनिदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
भव्य रक्तदान शिबिर सुद्धा झालं, काय सांगाल?
देशाचे लाडके पंतप्रधान यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आज परभणी शहर, महानगर व युवा मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमानं आज इथं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. मागच्या 4 दिवसापासून चांगली तयारी आपण इथं करून घेतली होती आणि त्याचा परिणाम जर आज तुम्ही बघितला असेल तर सकाळी 6 वाजल्यापासून तर आता 9 वाजेपर्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद या स्पर्धेला भेटलेला आहे. विक्रमी अशी नोंदणी परभणी महानगरमध्ये झालेली होती. जवळपास तीन वेगवेगळ्या गटामध्ये 3500 पुरुष, महिला आणि विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. आज एक संदेश नशामुक्त भारत हा घेऊन आम्ही पुढे आलेलो होतो. ह्या संदेशाला प्रतिसाद देत परभणी शहरातील विविध भागातील सगळे विद्यार्थी, तरुणी, मुले, मुली यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि न भूतो न भविष्यती असा सहभाग या परभणी शहरामध्ये मॅरेथॉनच्या माध्यमातून झालेला आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही तिन्ही गटांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे रोख पारितोषिक देऊन आज त्यांचा सन्मान केला आणि भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे नशामुक्त संदेश आम्ही पूर्ण राज्यामध्ये देण्यासाठी राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा इथं परभणी शहरामध्ये आयोजन करण्याचा मानस आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
सामाजिक सलोख्याचा
सेवा पंधरवाडा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आज 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर सेवा पंधरवाडा आयोजित केलेला आहे. परभणी महानगरच्या वतीनं पहिल्या टप्प्यामध्ये वृक्षारोपण असेल, एक पेड माँ के नाम अभियान असेल, शहरामध्ये आम्ही जवळपास 575 झाडाचं वृक्षारोपण केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन आज झालेलं आहे, मॅरेथॉन शिबिराचं आज आयोजन झालेलं आहे. थोड्याच वेळात दुपारी 11 वाजता सर्व रोग निदान शिबिर असेल, नरेंद्र मोदी यांच्या जीवनावर चित्रपट असेल तो प्रदर्शित झालेला आहे आणि विविध चित्रफितीच्या माध्यमातून आम्ही पूर्ण देश हा कशा पद्धतीने वाटचाल करीत आहे या पद्धतीचं आम्ही चित्रफित सगळं हायलाईट करून जनतेमध्ये हा फार उत्साहाचं वातावरण आहे. येणाऱ्या काळात निश्चित याचा परिणाम आपल्याला चांगला दिसेल असं मला वाटतं. आम्ही परभणी शहरातील सगळ्या रक्तदात्यांना आवाहन केलं होतं की नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आपण रक्तदान करण्यास यावं. या मागणीला प्रचंड प्रतिसाद लोकांनी दिलाय. अवघ्या अर्ध्या तासामध्ये जवळपास 100 बॉटल आम्ही इथं रक्तदान कलेक्शन केलेलं आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही इथे जवळपास 15 ब्लड डोनेशन कॅम्प लावले होते आणि त्याच्यातून एका तासामध्ये जवळपास 101 बॉटल इथं तयार झालेले आहेत.
सेवा पंधरवड्यानिमित्त
परभणीकरांचे व परभणीकरांनी या स्पर्धेला जेवढा प्रतिसाद दिला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद देतो आणि येणाऱ्या काळातही आपण अशाच आमच्या आव्हानाला तुम्ही साथ द्या अशी एक इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मॅरेथॉन स्पर्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित करण्यात आलेली आहे.
आदरणीय नरेंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं महानगरपालिकेचे अध्यक्ष शिवाजीराव भरोसे यांनी ही महानगर रॅली आयोजित केलेली आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आहे. सर्व स्पर्धकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर जे आमचे भारतीय पदाधिकारी ज्यांनी या ठिकाणी भरपूर अशा प्रकारची मेहनत घेतली त्यांना या ठिकाणी त्यांचे आभार आणि पोलीस प्रशासन आणि सर्व पत्रकार यांचे आभार.
साहेब, तरुण विद्यार्थ्यांना खेळाकडे वळणे फार गरजेचं आहे. काय कारगर ठरेल आजची स्पर्धा या निमित्ताने?
माननीय मोदी साहेबांचंच म्हणणं आहे की तरुण युवकाला जास्तीत जास्त प्राधान्य देऊन या देशाचं भवितव्य घडवण्याच्या दृष्टिकोनातून लहानपणापासूनच त्यांना मुलांना अशा प्रकारचं शारीरिकदृष्ट्या सक्षम असणे, बौद्धिकदृष्ट्या सक्षम व्हावे यासाठी अशा स्पर्धेचं आयोजन केलं.
खेळाडूंना काय आव्हान कराल साहेब आपल्या वतीने?
खेळाडूंना एवढंच आव्हान आहे की जास्तीत जास्त अशा प्रकारचं शारीरिक क्षमतेकडे लक्ष देणे आणि त्याचबरोबर आता ज्या काही 15,000 पोलीस भरती या ठिकाणी महाराष्ट्र शासन घेणार आहे, त्यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या परभणी जिल्ह्यातील युवक या ठिकाणी प्रॅक्टिस करतात. त्या निमित्तानं जवळपास आज 2,500 मुलं आणि मुली या ठिकाणी होत आहे.